नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आठवड्याभरापासून सुरू असलेला अवकाळी पाऊस आणि वाढलेली कांद्याची आवक यामुळे बाजारभाव त्या ठिकाणी कांद्याचे कमी झालेले आहेत. बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा साठवण हा एक पर्याय त्या ठिकाणी निवडलेला आहे, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांना चांगला दर हा त्या ठिकाणी मिळू शकतो. कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत त्या ठिकाणी जुलै आणि ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी वाढत असतात. असं एकूण चित्र इथून पाठीमागचे जेवढे काय वर्ष आहे त्या वर्षांमध्ये त्या ठिकाणी राहिलेले आहे. पण तोपर्यंत आपला कांदा हा टिकला पाहिजे आहे. कांदा हा अतिशय नाशिवंत पदार्थ आहे आणि यामुळे कांद्याची योग्य पद्धतीने जर साठवणूक केली तरच हा कांदा त्या ठिकाणी टिकतो, नाहीतर कांदा त्या ठिकाणी सडत असतो आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये आपलं फार मोठं नुकसानही त्या ठिकाणी होणार असतं. त्याचमुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चार ते पाच असे उपाय त्या ठिकाणी सांगणार आहेत ज्याने तुमचा एकही कांदा चाळी त्या ठिकाणी खराब होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत न चुकता पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे समजून घ्यावं लागेल कांदा खराब का होतो. काही काही शेतकरी त्या ठिकाणी काय करत असतात की कांदा नव्वद दिवसाच्या वरती जरी गेला तरी कांद्याला पाणी भरणं हे त्या ठिकाणी सुरू ठेवतात. आता याच्यामुळे होतं काय की कांद्यामध्ये जास्त काळ त्या ठिकाणी आर्द्रता राहते आणि भविष्यात हा कांदा आपण ज्यावेळेस साठवतो त्यावेळेस तो त्या ठिकाणी खराब होत असतो. दुसरी गोष्ट अशी आहे त्याच्यामध्ये की ज्यावेळेस आपण कांदा काढतो आणि कांद्याची पात ज्यावेळेस कट करत असतो त्यावेळेस साधारणतः तीन ते चार सेंटीमीटर दांडा ठेवून आपल्याला ते त्या ठिकाणी कट करायचे असते. पण याचबरोबर कांदा जो काय आहे तो काढल्यानंतर लगेच आपण त्या ठिकाणी जर चाळीस जर टाकला तर त्यावेळेसही कांदा त्या ठिकाणी खराब होत असतो. त्यावेळेस कांदा आपण त्या ठिकाणी वाळवून त्या ठिकाणी चाळीत टाकायला पाहिजे. आता असा जर कांदा तुम्ही जर सर्व जर चाळीत जर टाकला तर त्यावरती साधारणतः काळी बुरशी असेल किंवा मानकूज असेल, निळी बुरशी असेल किंवा काजळी असेल याच्यासारखे बुरशीजन्य रोग हे त्या ठिकाणी येऊ शकतात आणि परिणामी तुमचा कांदा हा त्या ठिकाणी खराब होऊ शकतो. आता हाच कांदा खराब होऊ नये म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून आपण चार ते पाच असे त्या ठिकाणी उपाय पाहणार आहेत जे तुम्हालाही माहीत आहे, पण ती करण्याची योग्य पद्धत तुम्हाला जर माहीत असेल तर तुमचा कांदा हा सडणार नाही, सोबतच कांद्याला मोड सुद्धा त्या ठिकाणी येणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, मी एक कांदा उत्पादक शेतकरी असल्यामुळे आपण जर कांदा साठवणीचं गणित जर मांडलं तर सुमारे जो काय जी काय कांदा साठवण आपण करतो त्यापैकी पंचवीस ते चाळीस टक्के कांदा त्या ठिकाणी खराब होण्याचे चान्सेस असतात. आता हे डिपेंड करतं की नेमकं वातावरण कसं आहे. आता बघा, जे जेवढा कांदा हा पंचवीस ते चाळीस टक्के हा खराब होणार आहे एवढाच पैसा त्या ठिकाणी भांडवलाचा जो काय आहे हा त्या स्वरूपात आपला वायाला जाणार आहे. म्हणजे पंचवीस ते चाळीस टक्के हा कांदा वायाला जर गेला तर त्याचे पैसे is equal to आपलं आपण जेवढा बा भांडवलाला पैसे गुंतवले ते पैसेसुद्धा आपल्या त्या ठिकाणी वायाला जात असतात. आता याच्यामध्ये सर्वप्रथम त्याच्यामध्ये काय होत असतं की कांद्याच्या वजनामध्ये घट होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याची सड होत असते आणि तिसरी गोष्ट म्हणजे कांद्याला कोंब फुटत असतात. या स्वरूपामध्ये साधारण या ठिकाणी हे नुकसान होत असतं. आता हे जर नुकसान जर होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला काही उपाय करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून आपला कांदा त्या ठिकाणी सडणार नाही. व्हिडिओच्या माध्यमातून आपण चार ते पाच असे त्या ठिकाणी उपाय बघणार आहे जेणेकरून तुमचा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी खराब होणार नाही. आता बघा, सुरुवातीला काय करायचं आपल्याला की कांदा चाळीत साठवण्याच्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी पहिल्या उपायामध्ये बुरशीनाशकाची फवारणी त्या ठिकाणी करायची. आता ही फवारणी केल्याच्या नंतर काय होणार आहे की तुमची चाळ ही पूर्ण त्या ठिकाणी निर्जंतुक होणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला कार्बेन्झिम दोन ग्रॅम आणि त्या त्या ठिकाणी क्लोरोपायरीफॉस त्या ठिकाणी पाच एम एल हे त्या ठिकाणी घ्यायचं आहे एका लिटरसाठी. आणि हे जे काय फवारा आहे तो तुम्ही त्या ठिकाणी कांदा चाळीमध्ये मारायचा आहे. आता हे मारल्याच्या नंतर याच्यामध्ये काय होणार आहे, याच्या याच्यामुळं काय होणार आहे की बुरशीजन्य जे काही रोग आहेत जे काही पावसाळ्यामुळे जनरली त्या ठिकाणी येत असतात, या रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होणार आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय की आता उन्हाळ्याच्या काळामध्ये टेम्परेचर हे प्रचंड त्या ठिकाणी कांदा चाळीचं वाढलेलं असतं. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्या याच्यामध्ये लक्षात ठेवायच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे कांदा चाळीचं टेम्परेचर आपल्याला मेंटेन ठेवायचं, दुसरी गोष्ट म्हणजे आर्द्रता मेंटेन ठेवायची. आता पहिली गोष्ट करायची त्याच्यामध्ये कांदा चाळीमध्ये आपल्याला एक्झॉस्ट फॅनचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे, जे की तुम्हाला पाच पाच फुटावरती त्या ठिकाणी कांदा चाळीच्या पत्र्याच्या खाली त्या ठिकाणी लावायची आहे, जेणेकरून कांद्यातली जी काय गरमी आहे ती बाहेर त्या ठिकाणी फेकली जाणार. दुसरं काम जे काय करायचं आहे ते आपल्याला साधारणतः तीन तीन फुटाचे जे काय पी व्ही सी पाईप आहेत ते पाच पाच फुटावरती त्या ठिकाणी कांद्यामध्ये कांदा चाळीमध्ये त्या ठिकाणी टाकायचं, जेणेकरून कांद्याच्या आतमधली जी काय भूगर्भातली जी काय उष्णता आहे ती त्या पाईपातून बाहेर येईल आणि ही जी काय उष्णता आहे ती एक्झॉस्ट फॅनद्वारे त्या ठिकाणी बाहेर फेकली जाईल. आता याच्यामध्ये सर्वात प्रभावी आणि सर्वात जुना जो काय उपाय आहे तो म्हणजे आपण जनरली जी काय कांदा चाळ बनवतो ती त्या ठिकाणी प सिमेंटचे पत्रे वापरतो किंवा त्या ठिकाणी लोखंडाचे पत्रे त्या ठिकाणी वापरत असतो. आता याच्यामुळे काय होतं की वातावरणाचा जो काय तापमान आहे ते तापमान त्या ठिकाणी कांद्याच्या जो काय कांद्याचा भाग आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी इम्पॅक्ट करत असतं. आता याच्या याच्यापासून जर वाचायचं असेल आपल्याला तर त्या पत्र्यांवरती आपल्याला त्या ठिकाणी पाचट, ऊसाचं पाचट म्हणा किंवा वैरणीचं पाचट म्हणा हे त्या ठिकाणी टाकायचं आहे, जेणेकरून जे पत्रे आहेत ते त्या ठिकाणी तापणार नाही आणि आतमधलं जे काय तापमान आहे ते त्या ठिकाणी कमी होईल. आता याच्यामधला चौथा आणि सर्वात शेवटचा उपाय तो म्हणजे कांदा चाळी बाबतीत आहे. आता कांदा चाळ जी काय बांधायची आहे ती हवा जिथं खेळती आहे आणि जिथं पाणी साठणार नाही अशा ठिकाणी आपल्याला जी कांदा चाळ आहे ती त्या ठिकाणी बांधायची आहे, तिची उभारणी करायची आहे. आणि सोबतच साधारणतः जी काय कांदा चाळ आहे ती बांधताना आपल्याला एक काळजी घ्यायची की जमिनीपासून साधारणतः एक ते दीड फुटावरती एक ते दीड फूट जागा एवढी त्या ठिकाणी सोडून द्यायची आहे आणि वरती आपल्याला जो काय पूर्ण कांदा आहे तो त्या ठिकाणी आपल्याला साठवायचा आहे. आता समजा पावसाळ्यात जर पाणी आलं तर ते पाणी त्याच्या खालून पूर्णपणे त्या ठिकाणी निघून जाणार आहे, आपल्या कांद्यामध्ये पाणी त्या ठिकाणी घुसणार नाही, जेणेकरून आपल्या कांद्याची खराबी किंवा कांद्याची सड त्या ठिकाणी होणार नाही. हे जर काय वर सांगितल्याप्रमाणे उपाय जर तुम्ही प्रभावीपणे जर केले तर तुमचा एकही कांदा त्या ठिकाणी सडणार नाही आणि जर कांदाच जर सडला नाही तर तुमचं नुकसान, भविष्यामध्ये होणारं नुकसान हे त्या ठिकाणी टळणार आहे, जेणेकरून तुमचा जो पंचवीस ते चाळीस टक्के कांदा वायला जातो त्याच्याऐवजी तुमचा पाच ते साधारणतः सात टक्के कांदा जरी वायला गेला तर बाकीचे पैसे तुमचे हे सगळे त्या ठिकाणी वाचले जातील, ते पैसे तुमचे त्या ठिकाणी उपयोगात येईल. अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी योग्य नियोजन करून तुम्ही तुमच्या कांदा चाळीतील कांदा हा त्या ठिकाणी जास्त वेळ टिकू शकता आणि ज्यावेळेस बाजारभाव वाढतील किंवा ज्यावेळेस बाजार वाढतील त्यावेळेस तुम्ही तुमचा कांदा हा मार्केटमध्ये विकून बक्कळ असा नफा त्या ठिकाणी मिळवू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा, कारण कांदा काढणी आणि कांदा साठवणीचा मोसम हा त्या ठिकाणी आत्ताच चालू आहे. तुम्हाला अजून कुठला उपाय किंवा तुम्हाला अजून कुठलं जुगाड कांदा साठवणीचं माहिती असेल तर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.